घाटकोपरमधील हा रस्ता जणू गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपली नोंद व्हावी याचीच वाट पाहतोय. कोणत्या विक्रमासाठी? तर काम पूर्ण होण्यासाठी सर्वाधिक वेळ लागण्यासाठी. रस्ता अवघा 150 फुटांचा, ज्याचं काम गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात सुरू झालं, जे आज तागायत पूर्ण होऊ शकलेलं नाही. आहे की नाही जागतिक विक्रम? या अजब प्रकारामुळे घाटकोपरच्या MP वैद्य मार्गावर राहणारे नागरिक चांगलेच वैतागलेत. डिसेंबर 2024मध्ये या रस्त्याचं काम हाती घेण्यात आलं, त्यामुळे रस्ता रहदारीसाठी बंद करण्यात आला. पुढे मग नागरिकांच्या रहदारीसाठी पत्रे टाकून व्यवस्था करण्यात आली. मग पुढे रस्त्याचं कामच काही पूर्ण होत नव्हतं, त्यामुळे नागरिकांनी रोष व्यक्त केला आणि रस्ता आहे त्या स्थितीत खुला करण्यात आला.
काम तर एवढं काय मोठा रस्ता नाही. हे गल्ली जे आहे MP वैद्य मार्ग, ते एवढी काय मोठी नाही, ते लहान रस्ता आहे. आणि काम पण मला वाटते 1.5-2 महिन्यामध्ये झाला पाहिजे असतं, पण आता ते 6 महिने झाले आणि अजूनही ते काम काहीतरी बाकी आहे.
तुम्हाला काही त्रास काय होतो याचा?
आने जाने का तकलीफ होता है और दूसरा ये रास्ता खोदते हैं तो जो धूल मिट्टी उड़ती है ना, this should have been completed before monsoon. पावसापूर्वी काम पूर्ण झालेलं पाहिजे, पण आता काय झालेलं आहे, ते खोदून ठेवतात, पानी जमा होता है और उसमें मच्छर वगैरह पलते हैं. और जब ये दिसंबर महीने से ये जून महीने, ये मई महीने तो खोद रहे थे, बार बार खोद रहे थे, तो धूल मिट्टी जो उड़ता था, वैसे भी यहाँ पे बाजू में एक बहुत बड़ा बिल्डिंग,
अजून पण रस्ता बंद माफ करा, अजून पण रस्ता सुरू झाला नाही आहे.
हां, पूर्णपणे सुरू झाला नाही.
पण तर काय त्यांचे काय सांगितलं गेलं, कधीपर्यंत रस्ता पूर्ण होईल, काय सांगितलंय का?
काय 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 सांगत नाही बरोबर, काही जबाब वगैरे बरोबर येत नाही. आणि काय होतंय, पूर्वी ते धूल वगैरह उड़ता था तो सब लोगों को सांस लेने में तकलीफ होती थी. मुझे बीच में वो कफ हो जाता था, क्योंकि पूरा दिन, क्योंकि यहाँ पे बिल्डिंग भी तोड़ा है, रास्ता भी खोदा है, तो आने जाते वक्त वो चलते थे तो पूरा हम लोग का जूता चप्पल पैर पूरा धूल धूल हो जाता था या चीकट रहता था. वो कंक्रीट के रास्ते पे पानी डालते तो पानी पूरा फैल जाता था, तो उसमें चीकट में पैर जाता था. दूसरा कि भाई वो स्टॉर्म वाटर ड्रेन्स खोद के रखा था, तो बिल्डिंग का गेट के बाहर भी जो ये है आने जाने का रास्ता, वो भी खोद के रखते थे और वहाँ पे कभी कभी तो पाटियाँ भी गुम कर देते थे, तो लोगों को बाहर जाने में आने में तकलीफ होता था. और जो डालते थे पाटियाँ उस पर बुजुर्ग लोग चल भी नहीं सकते थे, कोई स्लिप हो गया, कोई गिर गया तो कौन जिम्मेदार है. तो यानी बहुत तकलीफ हो गया है कि 1.5 महीने में जो काम होना पूर्ण हो जाना चाहिए था, यानी जो पूरा हो जाना चाहिए था, वो आज 6 महीने के बाद भी दिख नहीं रहा है कि पूरा हुआ है या बरोबर हुआ है.
आता खड्डेमुक्त रस्त्यांसाठी मुंबईतील सर्व रस्ते कॉन्क्रीटचे करण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. पण एका 150 फुटांच्या रस्त्यासाठी 6 महिन्यांचा कालावधी लागत असेल तर नागरिकांची खरंच सोय केली जाते की मानसिक त्रासात भर पडते याचा विचार करण्याची वेळ मुंबईकरांवर आली आहे. या रस्त्याचं काम नेमकं केव्हा पूर्ण होणार याची काहीच कल्पना नागरिकांना अजूनही नाही. पावसाळ्यात या अपूर्ण काम केलेल्या रस्त्यावर अपघाताचीही शक्यता आहे. त्यामुळे या कामाला जबाबदार कोण असा सवाल नागरिक विचारतायत. पावसामुळे रस्त्याचं काम आता आणखी लांबण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे या कामांसाठी लागणारा वेळ नागरिकांसाठी जाचक ठरतोय. त्यापेक्षा आहे तोच रस्ता बरा होता अशी भावना नागरिकांची झाली आहे. आता याचा प्रशासन विचार करणार का हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.